एकदा ओळख करून द्या गजानन पवार बॉस, दोन्ही पैलवानची एकदा ओळख करून द्या.
विजय शींदे वारा.
विजय शींदे वारा, वाशिम जिल्हा, विदर्भ.
श्रीकांत पैलवान चोरगे.
श्रीकांत चोरगे पैलवान, पुणे. नंबर 1 ची कुस्ती. अंधार फार झालाय, दिवा पाहिजे. पुन्हा एकदा या हिंदुस्थानाला जिजाऊचा शिवा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी, महाप्रतापी एक ही शंभू राजा था. बोला छत्रपती संभाजी महाराज की. शाबास. कुस्ती पहा फक्त आता. खट्टा आणि काटा कुस्ती, मर्दाला मर्दा भिडा, डोक्याला डोकं भिडा, मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. कुस्ती खेळावी वाघानं आणि कुस्ती पहावी वाघानं. कुस्तीत पहा फक्त आता, काय त्या विजयच्या मांड्या, काय त्या विजयच्या मांड्या आणि काय आपल्या पोराच्या मांड्या, वखराच्या दांड्या, कशाला गॅसच्या टाक्यासारख्या मांड्या. श्री वीर हनुमान व्यायाम मंडळ बजरंग दल यांच्यातर्फे उत्कृष्ट कॉमेंट्रीला 100 रुपयाचं बक्षीस. पाणीपुरी खाऊन अशी तब्येत होत नाही, खिचडी भजी खाऊन अशी तब्येत होत नाही. त्यासाठी बदाम खावं लागतंय, त्यासाठी तालमीत जावं लागतंय. असं हत्यार जर आपल्या घरात असेल तर आपल्या धुऱ्याला कोणीच करणार नाही. धुऱ्याला कसं हत्यार आपलं कसं झालंय, सगळं दूध डेअरीला ठेसा सगळं, चहाला दुसऱ्याच्या घरी. मंडळी, एकदम तळ्या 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 वीर हनुमान व्यायाम मंडळ यांच्यासाठी, ज्यांनी 15 दिवस झालं पायाला भिंगरी लावून हे कुस्ती मैदान यशस्वीरित्या पार केलंय. त्याच्यामध्ये पैलवान अभिजित भैया सावरकर, पैलवान कृष्णा केदारे, पैलवान प्रज्वल नरवडे, वैभव पेनुळकर, समस्त ग्रामस्थ मंडळी, समस्त पंच कमिटी, समस्त वीर हनुमान आखाडा. अवघ्या 5 मिनिटात कुस्तीचा रिझल्ट लागू शकतो. विजय हा प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करणारा पैलवान आहे, पोस्टमार्टम करणारा पैलवान आहे. जिथं जाईल तिथं विजय. आणि कुस्ती पंच, कुस्ती कोच गजानन पवार बॉस, लक्ष्मण भोनेसर. बच गयो, बच गयो, लेकिन पकडा गयो. रिसोडची मंडळी म्हणायत आमचे पैसे फिटले. शबास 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 शबास. विजय शींदे वारा संपलेल्या कुस्तीमध्ये.